गाणंच गाणंच भारी आहे म्हणजे निस्ता धुराळाच पोरण नाचून जाम हॅशटॅग निस्ताच घाम आणि तुला मला पण मला पण घाम म्हणजे पैसे पंच्याहत्तर हजार हा दोन लाख ठरले होते ना आ, ते पण आहेत खिशात इथं मी वेगळे ठेवले म्हणलं आपलं झाल्यावर और... पैसे पैसे घ्या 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 पैसे पैसे मॅडम तुम्ही म्हणजे लईच फॉरवर्ड बघेल ना कोणीतरी साहेब व्हॅनिटी व्हॅन मध्ये सीसीटीव्ही नसतो निघायच इकडं इकडं गॉड ब्लेस यू काय

На. днъг! К'я е са, Амър? Амър! Йова! Гели, гели! हां बस हां बस हत्यार असेल तर बाहेर काढ हां नाही आहे खरं सांग एकच आहे हां दाखव हो, हा हात आहे काढ बाहेर जाऊ दादा साहेब एवढूर शाटा फाय मला बघायचंय अमर कुठ काढू बाहेर अमर हे बघा एक छोटस कटर फक्त काही नाही का काढू नका माझ्या बायकोचा फोन आहे मी घेऊ का तुझ्या बायकोला सांग परत फोन नाही करा करायचा इकडे हॅलो हो, हो, हो। काही करत नाही येत ना तुम्हाला नाही मी व्यवस्थित आहे हो मी येऊ का तिकडे नाही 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 काही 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 गरज नाही हो हे बघा मला काही गोंधळ नको आहे शपथ आहे तुम्हाला पोपी मोमोची आणि ऐका लाव आय लव्ह यूस हो नाही मी येतो बस इथं बस हो हो तू डोक्या पडलाय नाही मला इथे लागले हाताला अरे रे इथं चोरी करायला येतोस आणि बायकोला नंबर कसला देतोस इथला मी प्रामाणिक यशात म्हणजे

मी मंदिरात सुद्धा लग्न केलं नव्हतं तुझ्या मग तू असं काय केलं होतं ज्यांनी माझं ठरलं की तुला कसा मारायचा रजिस्टर आ? रजिस्टर लग्न केलं होतं ना मी खरंच वॉट अ गुड डिसिजन यार आई वडिलांनी कष्टाने कमवलेला पैसा लग्नात खर्च करायचा आणि नवरा बायको काय बसलेत भांडत पथ्य नाही मॅडम मी खूप प्रामाणिक आहे मी माझ्या बायकोशी कधीच भांडत नाही आम्ही दोघं खूप प्रेम करतो एकमेकांवर <laughs> हा स्वीट कधी झालं लग्न मार्च महिना होता आंब्याला मोहर तुझ्या आंब्याचा मोहर तुझ्या इथं तुझ्यामुळं माझा मोहर गळून पडलाय हा तुला पोलिसातच देतो हा लय प्रामाणिक आहे ना त्यामुळे याला अटक व्हायला वेळ लागणार काय करतो फोन करतो बायकोला फोन नाही करायचा बायकोला नाही साहेब पोलिसांना का म्हणजे पोलिसांना तुम्ही माझ्याविषयी सांगा मग त्याच फोनवर मी त्यांना तुमच्याविषयी खरखर सांगून टाकतो हा अमर निवडणुका तोंडावरच ना साहेब एक शून्य बस बस, बस।